हॅलो बायको, तू गावाकडून परत कधी येणार आहेस?
आलं का डोकं ध्यानावर?
मला आईच्या हाताच्या चपात्या खाऊ नाही वाटत आहे. आई इतक्या सॉफ्ट सॉफ्ट चपात्या बनवू शकते कसं यार? वरून इतकं गरम गरम जेवण देत आहे, माझा हात भाजत आहे. तू लवकर ये यार, मला तुझ्या हातच्या दगडी चपात्या खायच्या आहेत. काय झालं, तू रडत आहेस?
मी खूप वाईट आहे ना?
हो ते आहेच, पण तू रडत काय आहेस?
मी गॅसवर दूध ठेवलाय, बघाल मी आत्ता आले जाऊन.
कुठे चाललीस तू?
ते शेजारणीचा कॉल आला होता, ती पहिल्यांदा साडी नेसत आहे, तिला नेसता नाही येत म्हणून मला हेल्पसाठी बोलावला.
मी जाऊ?
काय?
मी जाऊ ऑफिस? लेट होत आहे ना.
अहो तुम्ही चहा पिणार?
अरे वा, आज सूर्य कोणत्या दिशेने उगवला? आज चक्क बायको चहा बनवून देणार. तसं मला वाटलंच होतं, एक दिवस ही नक्की सुधारणार. हो हो, पिणार पिणार.
मग जा, 2 कप चहा बनवून आणा
हम्म.
आणि आलं टाकायला विसरू नका.
हो हो, टाकतो.
सफल आदमी के पीछे एक औरत होती है और एक से ज्यादा औरतें हुई तो उस सफल आदमी की कहानी सावधान इंडिया पर दिखाते हैं।
देवा, यांचे ज्या काही प्रॉब्लेम आहे ना ते सगळं दूर करा.
अगं येडे, असं नको बोलू, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. प्लीज बायको, तू असं रडू नको.
का तुम्हाला वाईट वाटत आहे?
नाही, मला तुझं तोंड बघून खूप हसायला येत आहे.
अहो तुमच्या हातात तर खूप जादू आहे, डोकं बघा माझं खूप हलकं हलकं वाटत आहे.
आता बघ तुझं दुखणं कसं दूर करतो.
अहो नको, खूप गुदगुदे होतंय.
<laughs> तू ना एकदम शेजारनी सारखी आहेस, ते सुद्धा नेहमी असंच बोलते.
तुम्हाला माहित आहे ना माझा राग कसा आहे, तर तुम्हाला जास्त लागलं तर नाही ना?
<laughs> नाही ग, थोडसच लागलंय, लगेच बरं होऊन जाईल.
एकदम ठीक आहे. हो हो.
हॅलो मित्रा, कुठं भेटायला बोलत होतास? अरे तुझी वहिनी कॉलवर बोलत आहे, 2-3 तास तरी लागते तिला, तोपर्यंत मी तुला भेटून वापस येतो घरी.
बरं, मी ठेवते फोन, बाय.
आज एका तासात कस काय कॉल ठेवलास तू?
अहो, ते रॉंग नंबर होतं. हो, बर्थडे पार्टीत रियाला बघितलं तुम्ही? कशी दिसत होती?
मला काय माहीत, मी काय पोरीकडे लक्ष देत बसतो का?
ओहो, तुम्ही बघायला पाहिजे होतं, त्या येलो ड्रेसमध्ये काय दिसत होती ती.
ए पागल, ती येलो नाही, गोल्डन वन पीस घातला होता तिने आणि त्यात एकदम ती परीसारखी दिसत होती. इतकी सुंदर दिसत होती ना बाप.
अहो, आपण घरातलं जुनं सामान बदलून टाकूया आणि नवीन आणू.
पागल आहेस का? मी दुसरं लग्न नाही करणार आहे.
No, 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 no.
त्या पिंकीला काय बोललात तुम्ही की कमरेत लचक भरली तर सांगशील, तुम्हाला लचक काढता येते?
हा, ते ते मी फक्त तिची मस्करी करत होतो. मला कुठं येते लचक बिचक काढता?
हो का? मी तर तिला बोलली की पाठवते घरी.
काय?
अहो, 40 नंतर गर्लफ्रेंड ठेवली तर चालते की नाही चालत?
40 नंतर? दिमाग खराब आहे का? मी तर म्हणतो 30 नंतर गर्लफ्रेंड ठेवायलाच नाही पाहिजे. अरे 30-30 गर्लफ्रेंड कशा सांभाळणार यार? 30 सिम कार्ड घ्या, फिरायला न्या, इतका खर्च, पिक्चर बघायला न्या, यातच पूर्ण लाईफ घालवणार का काय?
हो, चिंटूची मम्मी पळून गेली, तुम्हाला माहीत झालं का?
कोणती चिंटूची मम्मी? ते जिचे छोटे छोटे केस आहेत, नेहमी स्कर्ट घालून फिरते, एका हातात वॉच आहे आणि दुसऱ्या हातात ब्रेसलेट वापरते आणि नेहमी रोज स्प्रे वापरते, तीच ना?
मला आधी सांगा तुम्ही कुठं आहात? मला तुमच्यावर डाऊट येतोय.
मित्रा, दुसऱ्याचं काही मला माहीत नाही, पण माझी बायको सर्वात चांगली आहे. ती मला कधी कोणत्या गोष्टीसाठी टोकत नाही, मित्रासोबत पार्टी करायला नाही म्हणत नाही, माझ्यावर कधी शक घेत नाही, हे करू नको ते करू नको असं बोलत नाही, माहेरी फोन करून कधी माझ्या चुगल्या सांगत नाही. आणि आणि
5 तास, 5 तास तुमच्याकडून पाठांतर करून घेतली तरी 4 लाईन नाही बोलू शकले माझ्यासाठी.
No, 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 no.
बाकी सगळं कोण बोलेल? हा.
मम्मी, तुझं नाव सोना आहे का?
नाही रे बाळा, सोना तर याच्या मम्मीचं नाव आहे.
मग याची मम्मी माझी मम्मी आहे का?
ए, असं बोलायचं नाही, मीच तुझी मम्मी आहे. आणि तू आज असं का विचारतोयस?
अगं मम्मी, कारण आमच्या सरांनी पप्पाला मम्मीचं नाव विचारले तर पप्पांनी सोना सांगितले.
अगं मी तुला प्रेमाने सोना म्हणतो ना, म्हणून म्हणून.
माझ्यासाठी काही करायला सांगितलं तर तुम्ही काहीच ऐकत नाही. विचारा स्वतःला तुम्ही की माझ्यासाठी काय केलंय.